हो मंडळी, आता आपल्या रानातली मेथी म्हणल्यावर एकदम रापचिकमध्येच बनवायला पाहिजे की नाही तिची काहीतरी एकदम झकपाक रेसिपी. आता काय आपले व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले म्हटल्यावर काय निगेटिव्ह कमेंट येतात हो, एकदम भारी भारी नसते छक्केच फेकतात त्या कमेंट. बरं असो, काय हरकत नाही. आता व्हिडिओ व्हायरल व्हायचे आणि जास्तीत जास्त लोकांनी बघायचे म्हटल्यावर निगेटिव्ह ही कमेंट आलीच. आणि हां, चांगली पण कमेंट येतेच बरं का, असं नाही की निगेटिव्हच येते. तर आपल्या रानातली आपली मेथीची भाजी हो इतकी तेजदार आली होती. घेतली, निसली, चरचर चिरली आणि मगच धुतली मी त्या, कारण त्याच्यात माती होती ना, मग म्हटलं नको. चिरून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्यात धुवून गाळणीवर निथळायला ठेवली. निथळल्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये अगदी थोडंसं 2 चमचे आपलं जे असतं ना बेसन पीठ, त्याला डाळीचं पीठ पण म्हणतात, ते टाकलं की हो. ते टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला आवडेल ते मसाले टाका, मीठ चवीनुसार घाला. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचा जो ठेचा मिक्सरमध्ये मी केला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि त्याला एकदम व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये मी पांढरे तीळ पण टाकलेत थोडेसे. आता तुम्ही म्हणता हिचं काय चाललं आहे, 2 ताटामध्ये 2 जे की पीठ मळून घेतलं हिने, तर एक आहे जे मिठाचं आहे आणि एक आहे जे तिखट आहे. तर मी तुम्हाला तिखट रेसिपी इथं दाखवली आहे, पण तिखट रेसिपीपेक्षा ना मिठाची रेसिपी लय भारी झाली होती बरं का. तिखटपेक्षा जास्त मिठाची सगळ्यांनी खाल्ली. तिखट मग काय हो, मलाच खावी लागली. म्हटलं जाऊ दे आता मी केले म्हटल्यावर मला संपवावं लागले, मग संपवले. तर मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी मेथी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून आपल्या याच्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर चिरलेली मेथी टाकून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर त्याला म्हणजे पाणी घालून त्याचा छान घट्टसर असा, जास्त घट्ट पण नाही, थोडासा पातळ ठेवायचा आणि पराठे जसे लाटतो ना त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. 10-15 मिनटं एकदम त्याला छान रेस्ट करायचं झाकण ठेवून. छान पीठ भिजलं की पोळपाटावर याचे छोटे छोटे गोळे घेऊन मस्त पातळ पराठे लाटायचे आणि वरतून तीळ पण टाका बरं का, तीळ टाकायला अजिबात विसरू नका. आणि बघा मस्त पराठा छान पीठ लावून <laughs> मस्त लाटून घ्यायचा. तर मी इथं पराठा भाजताना माझ्या हातात चटका बसल्यामुळे पटकन खाली सुटला आणि बघा कसा गोळामोळा झाला होता. तर काहीच हरकत नाही, मस्त असा पराठा इथं चमकदार तयार झाला आहे आणि दिसायला पण भरपूर छान दिसतोय आणि चवीला पण तेवढा छान झाला होता. तर मी जे रेसिपीमध्ये मस्त कांदा टोमॅटो जे बोलतात ना माझ्याशी, तर ते मी मजेशीर बोलते बरं का, तुम्ही काही मनावर घेऊ नका. त्यांच्याशी मी बोलत असते कारण ते रोजचेच माझ्या घरात असतात, त्यामुळे मला त्यांच्याशी बोलायला आवडतं आणि ते पण मस्त माझ्याशी गप्पा मारतात. तर ज्यांना ज्यांना वाईट वाटतं ना माझ्याशी कांदा टोमॅटो गप्पा मारतात त्यांच्यासाठी हो हे सगळं कळलं ना तुम्हाला आता. ठीक आहे, असं मी एकामागं एक मस्त असे भरपूर असे पराठे लाटून घेतलेत आणि मस्त त्याला भाजून घेतलं आहे. तुम्ही इथं बटर पण लावू शकता मेथीच्या पराठ्यांना. तर बघा किती छान हिरवा हिरवा कलर आलेला आहे. तर मी अगोदर जे 2-3 लाटून घेतले होते ते माझ्या पिल्लूसाठी लाटून घेतले होते. तर तिखट खात नाही ना हो, मग आता लहान मुलांची काळजी तर घ्यायलाच पाहिजे.
तर मग त्याला घेतले आधी लाटून आणि मग आपले तिखट लाटले. तर जे मिठाचे होते ना तेच सगळ्यांनी अगदी भरभरून खाल्ले बाई, तोंड भरून गुण पण गायले आणि भरभरून पण खाल्ले पोट भरूस. तर एक तुम्हाला सांगायचं राहिलं, या पराठ्यामध्ये पीठ मळताना मी ओवा पण आणि जिरे पण टाकले होते थोडेसे, तर तुम्ही पण नक्की टाका बरं का. तर मस्त सगळे पराठे लाटून घेतले तीळ लावून आणि तेल किंवा तूप टाकून भाजून घेतले. मी इथे तेल लावून भाजलेले आहेत आणि टोमॅटो सॉसबरोबर सगळ्यांना खायला दिले. माझ्या मुलीला तर शाळेला डब्याला दिले, तिला लय आवडले होते, म्हणले मम्मी डब्याला पण दे, नको नको म्हणूस तर खाल्ले बाई पुरीने, एकदम दाबून आणले, लय भारी. सबस्क्राईब करा.